मित्रांनो, आम्ही आलो आहे ढालगाव गावातील मायाक्का देवीच्या दर्शनासाठी. आम्ही बहिणीकडे गेलो होतो आणि जाता जाता म्हणलं दर्शन घ्यावं, तर आम्ही दर्शन करून सांगोला चाललो आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
तर मित्रांनो बघा, ही आमच्या प्रॉपर आमच्या गावाचं हे देवस्थान आहे, मायाक्का देवीचं मंदिर आहे. तर ढालगाव ह्या गावामध्ये हे मंदिर आहे. आमचे वडील चाळीस वर्षापूर्वी ह्या गावामध्ये राहत होते आणि आम्ही चाळीस वर्षापूर्वी आमचे वडील सांगोलामध्ये राहायला आले. तर या ठिकाणी आज मी सकाळ सकाळ आलो, इथं दर्शन झालं आहे. तुम्हाला आता पाठीमागचं एक मंदिर दाखवतो. आणि ह्या मंदिरामध्ये असा मूर्ती आहे. आणि समोरचा परिसर असा आहे. तर आता आम्ही चाललो आहे आमच्या सांगोलला. तर मित्रांनो, इथे ढालगाव स्टेशनवर आता आलो आहे आम्ही. आणि हे बघा आरेवाडीचा डोंगर आहे. पवनचक्की तुम्हाला दाखवतो झूम करून. हे पहा पवनचक्की पहा, ह्याच्यावरती लाईट तयार होते आणि हे सांगली जिल्ह्यामध्ये वगैरे जाते.
मित्रांनो, या डोंगरावरती बिरोबा देवाचं मंदिर आहे.
अशा आहेत. लाईट असेल नसेल तरी हे फिरतच राहतं. असे डोंगर बरेचसे आहे.
तरी बाहेरचा असा परिसर आहे. पाऊस काय इकडं नाही, पाऊस खूपच कमी आहे. तर आता एका स्टेशनला थांबलेली गाडी चालली आता. बघू शकता. तर आता इथं पोहोचलो सांगोला स्टेशनला. खूप पुढे उतरलेले. आमचं सांगोला स्टेशन आहे.
तर बघा आता इथं आता आईच्या घरी आलोय आम्ही. हे असं आमच्या आईचं घर आहे. हे दाखवते तुम्हाला मागच्या कॅमेरानं कसं घर आहे आईचं आमच्या. तर बघा आता हो हे असं घर आहे. हे आता मी आता अशा इथं ठेवलेत पिशव्या. हे आहे गाडी भावाची माझ्या. आणि हे असं घर आहे सगळं. हो बा, हे दाखवते तुम्हाला आतनं तुम्ही सोडली आता आता हो बा, हे असं इथं घर आहे.
घरात नाही कमी आणले तरी.
हे असा कूलर आहे, हे टी व्ही आहे असं, हे कपाट आहे असं. इथं झोपली ती पोरं खाली. हो हे अशी झोपली ती. आतली खोली दाखवते तुम्हाला. ही आहे अशी आतली खोली.
हो, हे किचन आहे, किचन आहे.
होय
किचन लय भारी बनवलंय.
होय, असा गॅस ठेवायचा.
आमच्या हे सासरे बुवान किचन बनवलंय.
हो, हे तर ढोल आहे असा. हे असं देवघर आहे.
देवघर आहे आणि देवाचा ढोल आहे असा.
ओ बाई, किती छान देव पुजल्यात आहे ना आमच्या. हो हो, बाई ढोल असा हे असं सगळं आहे. ही आहे आमच्या आईचं घर.
हो, इथे हे दाखव इकडे.
तुम्हाला बाहेरनं पण दाखवते जरा.
आपल्या राजमाता फोटो दाखव.
ओ बाई, ढोलावर असा फोटो आहे राजमाताचा,
राजमाता अहिल्याबाई.
अहिल्यादेवी होळकर. हे असं बाहेर नाही परिसर हो आहे. आणि हे असं गेट मारून घेतलंय सगळा पूर्ण. हे संडास बाथरूम. आणि हे किती उंच झाड आहे हो का, किती उंच आहे, दाखवेल तेवढं उंचच आहे हो का, सगळं उंच झाडच आहे हो का. मी मोबाईल पाक हे केलाय तरी पण ती उंचच आहे अजून. हो का, हे असं हे असा गेट आहे, आतमध्ये प्रवेश करायचा. ही आमच्या पप्पाची सायकल, ही अशी सायकल आहे आमच्या पप्पाची हो का. ही अशी आईनं झाडं लावली ती वाटतं, कशाची कशाची हो का. ही कशाचं आहे काय मला माहीत नाही. हे कशाचं एक घेवड्याचं आहे वाटतं, एक सदाफुलीचं आहे. कशा कशाची अशी बरीच लावली ती तिने झाडं, काय मला पण हे माहीत नाही ते कशाचं. हे आहे इथं पाण्याचा नळ आणि त्याच्यापाशी आले उंबराचं झाड. आणि हे आहे तुळस. हो आईनं आमच्या कशी केली आहे हो. हो हे अशी तुळस आहे आमच्या आईची. आता आले वाटतं पाणी. हो हे असं पाणी चालू आहे ह्यात भरायचं.
ही कशा झाड आहे?
कुठलं हे हे लिंबाचं झाड आहे वाटतं.
हो, हे उंच झाड आहे ते.
ही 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 लिंब, हां हे लिंबाचं झाड आहे.
इतकं उंच
आणि हे आहे ते आंब्याचं आहे बारकं.
आणि इतकं.
आणि ही इकडचं शेवग्याचं आहे. आणि ती पाठीमागचं आहे ती रामफळाचं आहे वाटतं. हां रामफळाचंच आहे. तर बघा आता आम्ही आता इथं थोड्या वेळ थांबणार आहे.
आणि ते तो लावले ते झाड कुठं आहे ते? तो लावलेलं झाड
ती आईने लावलेली ती काय तिथं आहे ती
नाही तर कुठं तर तो एक झाड लावलं ना,
नाही, ते आलं नाही, गेलं.
कुठं लावलं दाखव.
तिथं लावलं होतं कुठं तर ती गेलं. आता ही आईने लावली ती दुसरी, आईने दुसरी लावली ती.
त्या कोपऱ्यात कुठं लावलं होतं. ते कसे झाड आहे?
ही कशाचं काय मला पण माहीत नाही. ती एक आहे ती सदाफुलीचं आहे आणि एक घेवड्याच्या शेंगाचं आहे वाटतं.
तर ही माया सासरी सायकल बघा, असं ही गरिबीतनं केलंय सगळं, गेट वगैरे बनवलाय. आणि हे असं घर आहे. जायचं तर थोडा वेळ थांबून इथं जाणार आहे. गाडी गाडी इथंच लावली, मोठी गाडी घेऊन गेला इकडे.
तर बघा, ही पिशव्यासुद्धा अजून इथं जायच्या अशा बाहेर ठेवल्या त्या. आणि सासूबाई गावात गेल्या त्या, काहीतरी त्यांचं बँकेत काहीतरी काम होतं, बँकेत गेलेल्या. हे बघा, असं गेट वगैरे आहे. तर मित्रांनो बघा, आता इथं आम्ही आमच्या घरी येऊन पोचलो. लय अंधार झाला. तर तिथं काय गाडी लवकर तात्या येतो येतो म्हणायचे, गाडी काय लवकर आली नव्हती, त्याच्यामुळे तिथंच थांबलो घरी. आणि आता इथं पोचलो बघा येऊन. आता जरा मस्तपैकी फ्रेश वगैरे होतंय. आणि तोपर्यंत गुड नाईट, बाय बाय.